जेड्या कवाच्या कवा ग, उशीर किती व्हायला लागला, लग्नाला जायचंय का नाही?
आली की अहो, थांबा की.
ये पटके ना.
झालं, चला.
आणि ही काय लग्नाला जायचं की अग?
का गा
मी असं काय घाला घातलंय, घागरा का घातलाय? साडी बिडी घातलाय घालायला तुला सांगितलं होतं का नाही?
अहो काय झालं?
अगं तुला घागरा घालायला कुणी सांगितलं होता? तू घागरा घालायच्या आधी मला विचारलं होतं का?
अहो लग्नाला जायचं,
साडी घालायची, घरंदाज बाई दिसते.
लग्नाला जायचं होतं म्हणून घातला.
आ चार माणसात जायचं आपल्याला, तुला काय कळतं का नाही? पहिल्या काळातल्या बाया कशा नऊवारी नटून थटून सजून यायच्या, तू हे असलं घातलून माझ्या संग यायचे का?
अहो पहिलं काळातलं कशाला सारखं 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 कशाला,
अजिबात नाही चालणार हे. तुला सांगितलंय ना, मला नाही आवडत हे.
पण चांगलं आहे की
काय चांगलं आहे
लग्नाला जायचा म्हणून घातला होता.
असलं? पहिल्या काळातल्या बाया किती सजून यायच्या, नथ बीत घालून, ग्र घरंदाज गृहिणी सारख्या. आणि तो माझे हे असलं घातलंयच, चार माणसं काय म्हणतील तिथं? हा
हे बी चांगलं आहे की हो, खालीपर्यंत आहे सगळं.
काय चांगलं आहे दावा? पण कोणी म्हणतील का साड्या ही? घागराच म्हणतील ना. घागरा घालते ती का तो? साडी नेसाय पाहिजे होती. मला विचारलं तर का तो?
आता काय एवढ्या बार राहू द्या.
काय नाही चालणार ती,
अहो
ते बदलून यायचं तो, नाहीतर मी नेणार नाही लग्नाला.
अहो घागऱ्याला दहा वर्ष झालं मी घातलाच नाही कावा.
तुम्हाला सांगू नको. इथं तिकडे नवरात्रात बी फेवरात्रात काय घालत तिथं तिथं दांड्या बिंड्या खेळताना, इथं लग्नाला जायचं की, कळतं का नाही तुला? बिनकामाचं काय तर करून बसते. चार माणसं असते ते सगळे बघणारे, तिथं इज्जत घालवती का माझी? तू माझी मान का खाली घालायला लागली? चांगलं नीट सांगितलं होतं तुला नटून ये म्हणून, ते असलं घालायला लागली. पहिल्या काळात कशी होती व्यवस्थित सगळं. अगं ही बघ, हे काय जिरजिरीत ह्याच्यातनं सगळं दिसतंय या, आ आरपार दिसतंय, पारदर्शक आहे. असलं घालते ती का?
अहो वडणे
ओढणे की मग असलं नाही घालायचं ते,
मग काय साडी सारखी साडी.
साडी घालायची. पहिल्या काळात बायका नऊवारी साडी घालून यायच्या लग्नाला, मग ते तसंच तो यायचं तरच यायचं.
पहिला काळ होता, पण आता का काळ बदलला ना,
असलं जिरजिरीत घालून यायचं नाही अजिबात.
आता काळ बदलला की अहो थोडं.
काय बदलला तर आपण नाही बदलायचं.
मग हे कापड काय करू अहो, चांगले आहे ते.
ते दे फेकून कुठं का द्यायचे तिकडे ते, मला नको सांगू.
अहो एवढे मागडे घेतले ते,
मागडे असे मग तुला कोणी सांगितलं होतं?
आता एवढ्यासाठी घालून येऊ का?
हा तसंच यायचं, नीट साडी घालून यायचं.
आणि ते बी जाऊ दे, मेकअप एवढा काय थापलाय, काय गरज आहे एवढी?
अहो लग्नाला,
साधी पावडर लिहायला लावायची आणि ती लाली कशाला लावली इतकी?
अहो लग्नाला जायचं आहे म्हणून.
काय सुद्धा नाही चालणार. हे पोस, हे घे टावेल.
अहो पुसान.
नाही अजिबात चालणार. नीट पोस. वरण वरण काय पुसतेस?
थोडी थोडी राहू दे की.
कशाला राहू द्यायचे? अजिबात नाही जमणार. पार पुसून काढते सगळं, मनाचाच कारभार करतेस.
पुसलं.
आणि हे बघ, लग्नात गेलं ना पदूर घेऊन वागायचं नीट. हा, काम बीम तिथं करायचं, नुसतंच मिरवायचं नाही.
बर.
काय?
हम्म.
आणि ते बाया विचारतेला नवरा हे कसं आहे तर ते चांगलं म्हणून सांगायचं, त्रास देतो सांगायचं नाही.
बर.
ना घरी आल्यावर तुझं काय खरं नाही.
नाही.
आणि सारखं ते खेची खेची ठेची ठेची करत बसायचं नाही.
नाही.
हा, शांतपणे आपलं आपलं काम बघायचं, कुठं का काही असलं तर उगं मिरवायचं नाही म्हणून जायचं नाही.
बर. नाही.
आपल्या घरचं लग्न आहे, जवळच्या माणसाचं, आणि तिथं तू म्हणजे हे करणार काय?
बर. बर.
फालतूगिरी मला कोणी म्हणलेलं चालणार नाही. आणि नवऱ्याचं काय सांगू नको कुठल्या बायकांना, त्रास देतोय आणि अमकं करतोय, अजिबात नाही.
नाही सांग.
चांगलं सांगायचं, नाहीतर बघ मग घरी आल्यावर काय सांगतोय.
बर. नाही नाही सांगते, माया करतात.
हा, आणि पहिलं जा आता घरात, हे सगळा अवतार बदलून ये. काय चांगली साडी घालायची, डोक्यावरनं पदर घ्यायचा व्यवस्थित, आणि मग लग्नाला यायचं.
अहो चांग
ते असलं काय घालून आलीच, चालणार नाही. तिथं चार माणसाचं जायचं आहे. तुला किती वेळा सांगितलं असलं काय करू नको म्हणून, तर तीच करते या.
चांग चांगला आहे घेऊ का पदर बी आहे याला.
हा, नाही नाही चालत नाही ते पदर बिदर काय एवढं एवढं आहे, सगळं जिरजिरीत आहे,
फॅ फॅशन आहे.
नाही चालणार आहे. आणि बांगड्या बिंगड्या हात भरून घालायचे तिथे गेल्यावर बी, अजून बी फॅशन बिशन गेली काय तिकडं खड्ड्यात, मला नाही सांगायचं.
हाय ते.
नीट नीट राहायचं, डोक्यावर पदर घेऊन चांगली साडी नेस आणि मग यायचं पदर बिदर घेऊन. घरंदाज बायांसारखं दिसलं पाहिजे, चार माणसांनी नाव यायला पाहिजे. ह्याला कसं आहे, चांगलं म्हणायचं आहे का आपल्याला? असलं काय काय उपयोगाचं आहे? काय सांगतोय, अजिबात नाही चालणार.
बर.
हा, अग तुला किती वेळ सांगितलं का नाही तुला? हा, तर हिथंच बसली आहे का नाही? तुला ऐकू वाटतच नाही वाटतं.
अहो चांगला आहे की मी घातला घागरा.
हा, तुला किती वेळ सांगतोय मी हे बदलून ये म्हणून. तू लग्नाला येऊ नको, जा घरात, जा घरात.
बर राहू द्या.
नाही नाही, तू जा जा, तू येऊच नको.
ठीक आहे.
तुला सांगितलंय ना, येऊ नको तू.
का?
तुला किती वेळ सांगू तुला, हिथंच उभा राहिली या, कळतं का नाही तुला?
बर.
मी कशाला सांगतो म्हणजे माझ्या बोलण्याला काही किंमतच नाही बे.
बर चालतंय, मी जाते साडी घालून येते.
हा, नाही तर लग्नाला यायचं नाही.
हो, राहू द्या, मी लग्नाला येत नाही, तुम्हीच जाऊन या लग्नाला.
हा, म्हणजे ते अं, साडी घालून येतो म्हणून तसं म्हणते का? तुझ्या मनासारखं घागरा घालून येऊ दिलं नाही म्हणून नको म्हणायला लागली आहे का नाही?
नाही, तसं नाही.
मग काय तसंच आहे.
हो, कवा आता घेऊ मी?
कवा आता येऊ म्हणजे आत गेली ती साडी घालायला, काय झालं?
म्हणलं आता लय उशीर होईल, मग राहू द्या म्हणलं, तुमचे तुम्ही जाऊन या लग्नाला.
हा, म्हणजे ब मला कळलं की तू घागरा घालू दिला नाही, तुला इथनं पुढं मग कुठंच नेणार नाही, नको येऊ. नेटवाने सांगतो तर तू मला उलट बोलतीय. हा, चांगल्या वेळेला गेली ती साडी बदलायला, न आता येताना लगेच म्हणली नाही येत म्हणून, म्हणजे ती घागरा घालू देत नाही म्हणून लग्नाला कॅन्सल केलं तो, असंच की. हा, मुद्दाम करते होय सगळं, मेकअप करू दिलं नाही, काय करू दिलं नाही म्हणून ते सगळं तुला नको वाटायला लागलं नाही?
नाही, तसं नाही, लय उशीर व्हायला लागला.
मग काय तसंच आहे. उदी उशीर तुला काय घेणं देणं आहे? हा, मुद्दाम केलंय तो, म्हणजे काय तर करून अं, असं बी तसं बी म्हणणार, तिथं काय आपल्याला नटाय नाही, इकडं काय कामच करायचं आहे तर कशाला जायचं असं तुला वाटलं ना, म्हणून तुला कॅन्सल केलंच.
नाही, तसं नाही.
अं, नाही नाही, नको येऊ, तुझं बघतो मी, तू नको येऊ, पुन्हा पुन्हा तू कुठं जायचं मला म्हण, तुला कुठंच नेत नाही. हं, जा, नाही काय गरज, मी जातो एकटाच. मी एकटा जायचं काय? मी काय एकटा जाऊ? जा साडे घालून या जा, नाटकं करू नको, जाऊ दोघं बी, लगेच येऊ. सांगितलेलं तेवढं ऐकायचं, मला म्हणजे एकट्याला पाठवते काय?
चालतंय, साडी घालून.
आणि द्या जा साडे घालून चांगली. मला म्हणते एकट्याला जा, मी नसतो जात. मला एकट्याला पाठवते काय? मी काय एकटा जातो? हिला साडी घालून हिलाच नेणार आहे मोर घालून, बघू बरं कशी येत नाही. आ, बघूच कशी येत नाही, नसतोच जात तिला घेतल्याशिवाय. हा.